तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
कारदगा शर्यतीत अजित गावडे यांची बैलगाडी प्रथम. कारदगा प्रतिनिधी. कारदगा येथील ग्रामदैवत बंगाली बाबांच्या उर्सानिमित्त घेण्यात आलेल्या जनरल बैलगाडी शर्यतीत कारदगा येथील अजित गावडे यांच्या बैलगाडीने प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकावलं, तर द्वितीय क्रमांकाचं सलीम मुजावर, तर तृतीय क्रमांक नितीन चौगुले सावर्डे यांच्या बैलगाडीने पटकावले. घोड्यावर बसून घोडा पळवणे प्रथम गणेश चव्हाण मुडशिंगे, द्वितीय प्रशांत फौजी, तर तृतीय क्रमांक शीतल मगदूम कारदगा. एक बैल एक घोडा शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक नामदेव खोत लाट, द्वितीय क्रमांक सुशांत चौगुले नेरली, तृतीय क्रमांक भाऊसाहेब मगदूम रुकडी. जनरल घोडागाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक अमन जमादार हुपरी, द्वितीय क्रमांक नितीन हुकेरे कारदगा, तृतीय क्रमांक दयानंद शेटके रांगोळी यांच्या घोडागाडीने बक्षीस पटकावलं. विजेत्या सर्व स्पर्धकांना ग्रामपंचायत कार्यालयामध्ये अरविंद खराडे, लक्ष्मण पसारे, राजू खिचडे, ग्रामपंचायत उपाध्यक्ष किरण टाकळे, उरूस कमिटी आणि बक्षीस देणगीदार यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. स्वागत करून सूत्रसंचालन अनिल उगळे यांनी केलं. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.